नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आलेबद्दल आपण बाजार आले बाजाराविषयी आपण थोडक्यात माहिती देणार आहे. कारण की आता आले बाजारावर कंटिन्युअस अपडेट घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याकडे थोडे दिवस राहिलेले आले काढण्यासाठी पण. आणि शेतकऱ्यांना कसं आता पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं पण शेतकरी कंटिन्युअस आले बाजाराचे अपडेट घेत आहे मार्केटमधनं पण काय भाव चालू आहे, काय बाजार राहतील. कारण की भरपूर आता बघतोय आपण मार्केटमध्ये तर भरपूर शेतकरी व्यापाऱ्यासोबत कॉन्टॅक्ट करताय, भरपूर वेगवेगळ्या शेतकऱ्यांसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करताय. नेमकं आले बाजाराची स्थिती काय, आले बाजार पुढे वाढतील का कमी होतील आणखी, तर हे सर्व प्रश्न शेतकऱ्यांना आता सध्या पडलेले. कारण की जी तापमान बघतो आपण तर तापमान पण दिवसेंदिवस खूप वाढत चाललेले आहे आणि पाण्याची गरज आहे आल्याची वाढत चाललेली आहे. तर पाण्याची गरज पूर्ण करणं पण खूप महत्त्वाचं असतं, कारण की जर आपण पाण्याची गरज पूर्ण नाही केली आल्याची तर आपल्या आल्यामध्ये उत्पादनामध्ये आणि वजनामध्ये पण घट येऊ शकते. आपल्याला हे सर्व शेतकऱ्यांना तर माहीतच आहे. पण त्याच्यानंतर आपल्याला आणखीन काही गोष्टी बघायच्या की सध्या आता परिस्थिती काय, तर सध्या परिस्थिती आता हे होळीचा पिरियड होता आणि जो लेबर जर बघितला आपण हा दुसऱ्या राज्यातनं आपल्या राज्यात येतो, जवळपास जास्तीत जास्त लेबर हा दुसऱ्या राज्यातला असतो आणि होळी सणाला खूप महत्त्व असतं दुसऱ्या राज्यामध्ये. त्यामुळे दुसऱ्या राज्यातले लोक होळीच्या सणासाठी परत आपल्या राज्यामध्ये जातात आणि होळीचा सण जवळपास तिकडे सहा दिवस साजरा होतो, जो की आपल्याकडे एक ते दोन दिवसाचा असतो. हे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आपलं लेबर हे आता जवळपास बाहेर गेलेले आहे, त्याच्यामुळे सध्या तरी लेबर भेटणं खूप मुश्किल आहे व्यापारी वर्गांना. आपल्याला हे पहिले एक पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. हे लेबर ज्यावेळेस वापस येईल सहा सात दिवसांना, त्यावेळेस आपल्याला परत आले बाजारामध्ये थोडीफार त्याची ब बघायला दिसू शकते. आणि हे पण आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे याच्यामध्ये, कारण की आता जर तुम्ही बघितलंय की आता खूप मंदगतीने प्लॉट खरेदी होते, व्यापारी जास्त प्लॉट घेत नाही. व्यापाऱ्याकडे पण नवीन सौदे करण्यासाठी लेबर पाहिजे, माल काढण्यासाठी ते लेबरचे टंचाई असल्यामुळं पण व्यापारी खूप सौदे जे संतगतीने करतायत हे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही, गडबड करायची नाही. तरी पण आपल्याला जो जर कोणाकडे व्यापाऱ्याकडे जर लेबर असेल तर आपण त्यांना चांगल्या प्रकारे स कॉन्टॅक्ट साधून त्यांच्यासोबत जर आपल्याला भाव योग्य वाटत असेल तर आपण त्यांच्यासोबत सौदे करू शकतो. पण सध्या जर सौदे मंद होण्याची स्थिती याच्यामुळे झालेली की लेबर नाही राहिलेले व्यापाऱ्याकडे माल काढण्यासाठी, त्याच्यामुळं जे माल काढण्याची गती आहे ती स्लो झालेली आहे, एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाण्याचा जर प्रश्न बघितला तर आपल्याला शेतकरी मित्रांनो दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी कमीत कमी दोन घंटे तरी पाणी द्यायचं आपल्या आले पिकाला. आणि बरेच ठिकाणी आपलं आपल्या जर आपल्याला आले अजून ठेवणं असेल तर आपण चार पाच ठिकाणी खंदून आपल्या आलेमध्ये हुमणीचा कुठं काही प्रादुर्भाव होतोय का हे पण बघायचं, कारण की अशा जर टेम्परेचर जास्त जर वाढलं तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव येऊ शकतो आणि आपल्या आले पिकाला चई लागू शकते, हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ते पण थोडंफार लक्ष द्यायचं आपल्या त्याच्यावरती, कारण की हे शेतकऱ्यांना जास्त जवळपास हे माहीत नसत्या गोष्टी, पण याच्यामध्ये हा हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो टेम्परेचर जास्त वाढल्यामुळं, हे पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची. जर आले बाजार भाव जर बघितले आपण आजची स्थिती तर चोवीसशे पासून तर पंचवीसशे रुपयापर्यंत सौदे चालू आहे. आणि आता जे सौदे होत आहेत ते सरसकट होत आहे, म्हणजे कोणतेही खराब माल किंवा चांगला माल असं नाही, पूर्ण सौदे हा चोवीसशे रुपयांना तुमचा खराब माल आणि चांगला माल पण घेतला जातोय. तर हे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा पॉईंट आहे, कारण की भरपूर दिवसापासून आपण बघतोय की दोन सौदे होते, एक खराब मालाचा आणि एक चांगल्या मालाचा. पण आता सध्या जर परिस्थिती बघताय तुम्ही तर सरसकट सौदे होत आहे. तर आपल्या एक दोन गावामध्ये साडे तेवीसशे रुपयांना सरसकट सौदा झाले, काही काही ठिकाणी चोवीसशे रुपये झालेला, आज एक दोन ठिकाणी पंचवीसशे रुपयाचे पण सौदे झालेले. तर आपल्याला पहिली गोष्ट लक्ष लक्षात ठेवा, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्याला की नेमकं कोणत्या कोणत्या भागामध्ये कशा कशा प्रकारे सौदे होत आहे. तर अजून जर याच्यामध्ये काही अपडेट आले, नेमके याच्यात काही बदल जर झाले, मी तुम्हाला नक्की शेअर करेल. पण आपण जे मेजर मागं पॉईंट सांगितले की आपल्या आलेमध्ये कुठे काही उन्हाळीचा प्रादुर्भाव होत नाही का, आपल्या आजूबाजूला काय परिस्थिती काय पाण्याची, पण ह्या सर्व गोष्टीचा विचार करून पण आपल्याला आपल्या आले प्लॉट ठेवायचा आहे का काढायचा आहे याचा निर्णय घ्यायचा आहे. धन्यवाद.